तुला बघायचं का?
नगरच्या चलती पालखी सभा मंडपात काय व?
Once more! Once more! Once more!
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. भावांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजा असा व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपली तुम्ही प्रोजेक्ट कंपोर्ट केले आहे ते प्रोजेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण इंटरफेसमध्ये सॉंग्स ॲड केलेले. ॲड केल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर जे तुमच्या मीडियाचा म्हणजे पी एन जीचा व्हिडिओ बनवायचा आहे तिथून तुम्ही ॲड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी इथून ॲड करून घेतलेली आहे. तर भावांनो या पी एन जीला पाच पॉईंट तेरा सेकंदावर वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण पी एन जी इथून ॲड केलेली आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो ते पाच पॉईंट तेरा सेकंदावर एक व्हिडिओ आहे, ते आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो आताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर प्लसवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर black P N G add करण्यासाठी तर मित्रांनो बघू शकता असं पी एन जी ने नेमची पी एन जी आपण ॲड केलेली आहे. ॲड केल्यानंतर आपण पी एन जीला पाच पॉईंट तेरा सेकंदावर वाढवून घेतो. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण पी एन जी ॲड केलेली आहे. तर फुट पी एन जीला इफेक्ट लावण्यासाठी जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपला इफेक्टचा आहे ते इफेक्टवर टच करा. टच केल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो आपला बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो इफेक्टवर जायचं. इफेक्टवर गेल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचा. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जीला इफेक्ट बसला. इफेक्ट बसल्यानंतर आपण जिथे जिथं बीट लावले, बीट लावल्यानंतर तिथं पी एन जीतून ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण एक व्हाईट पी एन जी तिथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्याला एक पॉईंट सहा सेकंदावर कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर डुप्लिकेट करून घ्यायचं. डुप्लिकेट करून घेतल्यानंतर दोन पॉईंट तीन सेकंदावर जायचे आहे आणि ते दुसरी डुप्लिकेट केलेली आहे त्या पी एन जीला काय अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्र बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीतून इथं पण ॲड झाली. ॲड झाली प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अजून एक white P N G add करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर पी एन जीला काय असे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर पी एन जीला कलरमध्ये जायचं. कलरमध्ये गेल्यानंतर व्हाईट करून घ्यायचं. व्हाईट करून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपली तीन पी एन जी इथून ॲड झाली. ॲड झाल्यानंतर चार पॉईंट दोन सेकंद राहायचे. आल्यानंतर तेच प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हाईट पी एन जी अजून एक ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपल्याला इथून ॲड करून घ्यायचं आहे. इथे जिथे जिथे बीट लावले तिथे तिथे पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आताच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नाही, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि या व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालं आहे कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का आपण अजूनसुद्धा तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केला, टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कारण की इथं आपण व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. तर व्हिडिओला कसलाही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपल्या टेली टेलिग्राम चॅनल म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, तिथे विचारू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या सर्व पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा आपल्या अशा प्रकारे आपण पी एन जी ॲड करून घेतला. व्हिडिओ कशा प्रकारे झाला प्ले करून दाखवतो.
तुला बघायचं का?
तर मित्रांनो बघू शकता हे व्हिडिओ आपला जे बॅकग्राऊंड व्हिडिओ आहे हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटत असतो. तर आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मित्रांनो आपला व्हिडिओ झाला आहे, व्हिडिओ सेव्ह करण्या सेटिंगच्या बाजूला दिसत असेल तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी जी आहे ती सातशे वीसवर ठेवायचं. ठेवल्यानंतर एक्सपोर्ट करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर दोन ना तीन मिनिट थांबायचं आहे. तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये एक्सपोर्ट होऊन जाईल. तर मित्रांनो तो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.